नमस्कार मित्रांनो, भाग
27वा.
मागील घटना.
सागर व सनमच्या गवताच्या कुरणातील भेटीत रविकिरणने त्यांच्या मागे आपली कार लावली होती. त्यामध्ये रविकिरणचाच अपघात झाला होता आणि त्याला सागर व सनमनेच हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. त्यानंतर रविकिरण सनमला बहीण मानू लागला होता. सागर व सनम हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर सागरच्या घरी भयानक शांतता पसरली होती. पण ती शांतता का पसरली हे त्याला कोणीच सांगत नव्हतं. म्हणून तो थोडा चिडून ओरडला होता, अरे मला कोणी सांगेल का काय घडलंय ते? ही भयानक शांतता मला खायला उठली. प्लीज मला कोणीतरी लवकर सांगा काय घडलंय ते. आता पुढे. विक्रम बाबा काहीतरी विचारातच होते. मालती आई आणि राणी विक्रम बाबाकडे टक लावून पाहत राहिले होते. तेवढ्यात विक्रम बाबा उठले आणि त्या टेबलवरील तो लिफाफा त्याने सागरच्या हातात दिला. सागरने तो लिफाफा हळूवारपणे खोलला. लिफाफ्यात 7-8 फोटो होते. त्यातील एक फोटो त्याने बाहेर काढून पाहिला आणि सागरला एकाएकी आश्चर्याचा एक जबरदस्त दुःखद धक्काच बसला. पुन्हा त्याने त्या लिफाफ्यातील सर्व फोटो निहाळले. लिफाफ्यातील सनमचे विवस्त्र अवस्थेतील अश्लील फोटो बघून सागर एकदम शॉकमध्ये गेला होता. त्याचा चेहरा एकदम काळवंडला होता. सागरला आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा जबरदस्त शॉक बसला होता. तो एवढा नाराज झाला होता की त्याचे पाय लटपटायला लागले होते. त्याच्या शरीरात उभं राहायची सुद्धा आता ताकद उरली नव्हती. म्हणून तो तसाच हळूहळू मागे सरकत जाऊन भिंतीच्या आधाराला टेकून उभारला. मालती आई आणि राणी भरल्या डोळ्यांनी नाराजीने त्याच्याकडे फक्त पाहतच उभ्या होत्या. आता सागरला कोणाच्या तरी आधाराची गरज होती, पण विक्रम बाबांच्या भीतीने त्याच्या जवळ जायला कोणाचीच धाडस होत नव्हती. विक्रम बाबा कुठेतरी शून्य नजरेने पाहत उभे होते. त्यांनी एक मोठा श्वास घेऊन सोडला आणि त्यांनी सागरकडे न पाहताच सागरला शांतपणे एक हाक दिली. सागरने हळुवारपणे विक्रम बाबाकडे पाहिलं. मालती आई आणि राणीने एकमेकीकडे पाहिलं आणि त्या एकमेकींच्या जवळ येऊन काहीतरी आशेने विक्रम बाबाकडे पाहत उभ्या राहिल्या. तेवढ्यात विक्रम म्हणाला, ज्या मुलीवर तू प्रेम करतोयस ती मुलगी हीच आहे ना? सागरने भरल्या डोळ्यांनी मान खाली घातली. तेवढ्यात पुन्हा विक्रम म्हणाला, अरे फॉरेन टाईप फोटो सेशनसुद्धा करतात या कार्ट्या. आता सागरला विक्रम बाबाच्या डोळ्यात बघायची सुद्धा धाडस होत नव्हती. बाबा पुन्हा ओरडले, असे धंदे करणाऱ्या मुलीला ह्या घरी पाऊलसुद्धा ठेवता येणार नाही आणि याची दक्षता तुला घ्यावी लागेल. समाजात आम्हाला मानमर्यादा आहेत, प्रतिष्ठा आहे. मोठमोठ्या चार लोकात आम्ही वावरतो. आमची मान समाजासमोर खाली जाईल असं घडत असेल तर आम्ही ते मुळीच खपवून घेणार नाही. त्यामुळे त्या मुलीचं नावसुद्धा ह्या घरात नको आहे.
सागर आता हा प्रकार कसा घडला ह्या विचारात होता, पण त्या विचारात त्याचा सनमवर विश्वास होता. बाबांना काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करावा ह्या विचाराने सागर हळूहळू बाबांजवळ गेला. मग रागाच्या भारात काहीतरी विचित्र घडेल ह्या विचाराने मालती आई व राणी कधी एकमेकीकडे पाहत होत्या तर कधी त्या दोघांकडे पाहत होत्या. विक्रम बाबांच्या चेहऱ्यावर राग दिसत होता, म्हणून तो हळूवारपणे बाबांना म्हणाला, बाबा, सनम असं काहीही करणारी मुलगी नाही आहे. हे ऐकून पुन्हा लगेच बाबा ओरडले, का नाही करणार पैशासाठी? आता सागर ही अल्पशः रागात मोठ्याने ओरडून म्हणाला, सनम अशी मुलगी नाही आहे बाबा. बाबांनी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं. त्याचा राग साहजिकच होता. त्याच्या चेहऱ्यावर सनमने असं काही केलेलं नसेल यावर विश्वास दिसत होता. पण हातात पुरावा असताना सुद्धा असा विश्वास ठेवणं धोक्याचंच, म्हणून बाबा त्याला समझवण्याच्या हेतूने शांतपणे म्हणाले, हे बघ सागर, तू सज्ञान आहेस आता. तुला काय विचार करायचा आहे तो कर, पण एक लक्षात ठेव, ती मुलगी ह्या उंबरठ्याच्या आत येता कामा नये. एवढं बोलून विक्रम बाबा रागाने बाहेर गेले. बाबा ऐकून घेत नाहीयेत आणि आता पुढे काय होईल या विचाराने सागरचे डोळे भरून आले. राणी आणि मालती आई त्याच्याकडे पाहतच होत्या. त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. सागरने एक नजर राणीवर टाकली आणि राणी रडत आपल्या रूमकडे गेली. राणीचा सनमवर विश्वास आहे की नाही याचा सागरला काही अंदाजच लागेना. आता त्याने एक नजर मालती आईवर टाकली. मालती आई भरल्या डोळ्याने हळूहळू त्याच्या जवळ आली आणि त्याला धीर देत म्हणाली, सारं काही ठीक होईल, काळजी करू नकोस. सत्याच्या बाजूला देव कधीच नाराज करत नाही. असं म्हणून ती डोळे पुसत किचनकडे गेली. शेवटी आईचं काळीज. मुलांनी कितीही मोठा गुन्हा केला तरी त्यांना माफ करण्याचं सामर्थ्य तिच्यात असतं हे सागरला माहीत होतं. भले ती सागरची सावत्र आई असेल, पण तिचं सागरवर सख्ख्या आईपेक्षा जास्त जीव होता. पण ज्याने समजून घ्यायला हवं होतं त्याने घेतलंच नाही. ह्या विचारात सागर तिथून बाहेर पडला. तिकडे सनमच्या घरीही हाच प्रकार घडला होता. निदान सागरच्या घरी त्याला समजून घेणारं कोणीतरी होतं, पण सनमच्या घरी तसं तिला कोणी मिळालंच नाही. आता तर सनमच्या घरचे तिच्यावर खूपच चिडले होते. सनमच्या घरीही तसाच एक लिफाफा आला होता. आपली मुलगी आपल्या डोळ्यामाघारी हे असे फोटो सेशन करते याच्यावर त्यांचा विश्वासच बसेना. पण हातात पुरावा होता, त्यामुळे ते सनमवर रागाने तुटून पडले होते. तो लिफाफा सनमच्या आईच्या हातात होता आणि सनम समोर रडत उभी होती. आई तिला रागाने ओरडत होती, कार्टे, हे असले घाणेरडे धंदे करायला कॉलेजला जातेस? समोर आई ओरडत होती, पण ती मात्र आता काहीतरी सखोल विचारात बुडाली होती. ती ह्या विचारात होती की मी एवढं चांगलं वागूनही देवाने एवढी मोठी शिक्षा मला का दिली असेल? प्रेम काय असतं हे कधी लक्षातही आलं नव्हतं माझ्या.
पण आयुष्याच्या टर्नवर हे असं सगळं कसं घडत गेलं हे माझं मलाच कळेना झालंय. हा माझ्या वागण्याचा दोष म्हणायचा की माझ्या नशिबाचा? ती अशा अस्वस्थ करणाऱ्या विचारात होती, पण समोर आईचं ताडताड बोलणं चालूच होतं. अगं तुला काही लाज शरम आबरू, विश्वसुंदरी म्हणून चमकलीस ते असले धंदे करायला होय? हे ऐकून सनम रडत म्हणाली, अगं आई, मला यातलं खरंच काही माहीत नाही. मग तिच्या आईने रागाने तिचे केस पकडले आणि ती चिडून म्हणाली, कधीपासून चालले तुझी ही थेरं? आमच्या तोंडात शेण घातलंस कार्टे. तिच्या आईच्या हातात सनमचे केस होते आणि ती रडत आईला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती. आई, मी तसं काहीही केलेलं नाहीये. स्वतःच्या मुलीवर विश्वास नाही तुझा, पण ह्या निनावी पत्रावर आहे. आता तिची आई तिचं काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती तिच्यावर रागाने ओरडतच होती. तू नाही वागलीस अशी, मग हे फोटो कुठून आले? जरा नीट डोळे उघडून बघ, तूच आहेस की तुझ्या जागी आणखी कोणी आहे ते? आता आई ऐकून घेत नाही हे बघून सनम खूपच चिडली होती. सनमने लगेच आईच्या हातातील ते फोटो काढून घेतले आणि रडत त्या फोटोंचे फाडून तुकडे तुकडे केले. हे बघून तिची आई म्हणाली, का स्वतःच्या डोळ्यांनी बघायला लाज वाटतीया? तसं करताना नाही का लाज वाटली तुला? तुझ्या बाबांना सांगून तुझं लग्न करून तुला संसाराच्या बेडीत अडकवायला सांगते. काय ग बाई करायचं या पिढीला? अगदी डोकं गरगरायला लागलंय माझं. असं बडबडत तिची आई रागाने स्वयंपाकघरात गेली. सनम स्वतःशीच एकांतात मनसोक्त रडली. सनम हळूहळू मागे सरकत जाऊन भिंतीला टेकून खाली बसली. सनम दोन्ही उंचावलेल्या गुडघ्यात डोके घालून मुसमुसून रडू लागली. ती मनातल्या मनात विचार करू लागली, परमेश्वरा, मी असा कोणता गुन्हा केला की तू मला इतकी वाईट सजा देतोयस? नाही, मला कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करते, मला कोणीतरी दगा देण्याचा प्रयत्न करते. पण हे कसं शक्य आहे? माझे आणि विवस्त्र अवस्थेतील फोटो? हे कारस्थान त्या रविकिरणचंच असावं. पण त्यांनी हे फोटो घेतले कसे, कधी? अशा अवस्थेत तर अजून सागरनेही मला पाहिलं नाही. मग रवी असे फोटो कसे काढू शकतो? आणि रवी तर मला आता आपली बहीण मानतोय. नाही, रवी असं करणं शक्यच नाही. पण मग हे फोटो आले कुठून? हे फोटो माझे नाहीतच मुळी. पण आता आईबाबांना कोण समजवणार? मला तर काही सुचेनासं झालंय. ह्या सगळ्या प्रकरणाने माझा जीव कासावीस झालाय. आता मला सहारा आहे तो फक्त सागरचा. पण सागरला हे सगळं प्रकरण समजलं तर सागर काय म्हणेल? तो मला समजून घेईल का? आता सागर मला डावलणार तरी नाही ना? नाही, माझा विश्वास आहे सागरवर. सागर मला नाही डावलणार. मला सागरला भेटायला हवं. हो, मला सागरला भेटायला हवं. तिने आपले डोळे पुसले आणि ती सागरला भेटण्यासाठी घराबाहेर पडली. आता खरंच सागर सनमला समजून घेईल का? बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.